वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार सगळ्यांना. आज Angarki Chaturthi आहे. तसं संकष्टी चतुर्थीचा सगळ्यांना उपास म्हणजे करतात, ज्यांना पण करतात त्यांना माहिती असतं की आपण उपास कधी सोडतो. तर हा उपवास हे व्रत आपल्याला चंद्राचं दर्शन घेऊन, जेव्हा चंद्रोदय असतो त्यावेळेस दर्शन घेऊन गणेशाची आरती करून मग आपण हा उपवास सोडतो. पण आजचा Angarki Chaturthi जे आहे, अंगारक योग, त्यावेळेस तर खास करून तुम्हाला चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राला जल वाहून गणेशाची आरती करून मगच उपवास सोडायचा असतो, व्रत सोडायचं असतं. तर कधी कधी बघा आपल्याला म्हणजे तब्येत बरी नसते तरी पण आपण व्रत करतो, मग आपण अगोदरच सोडतो. पण निदान अंगार केलं, प्रत्येक संकष्टीला तसंच करायचं असतं आणि जमत नसेल तर नसतोच ऍक्च्युली हा व्रत करायचा, हा उपवास करायचा. पण तरी पण एखाद्याची खूप इच्छा असते तर त्याने उपवास केला, व्रत केलं तर चंद्रोदयापूर्वी उपवास सोडू नये असं म्हणतात. ज्यांचं ज्यांचं व्रत आहे त्यांनी अजूनपर्यंत जर गणपतीचा म्हणजे गणेशाच्या मूर्तीचा अभिषेक केला नसेल तर नक्की करा इव्हनिंगला. आता नका दुपारी करू, चार नंतर तुम्ही करू शकता. गणेशाच्या मूर्तीचा अभिषेक करायचा, गंध लावून हार फुले दुर्वा अर्पण करायच्या, धूप दीप अगरबत्ती लावायची, नैवेद्य दाखवायचा. संध्याकाळी कोणी मोदक करतं, कोणी गोड करतं, कोणी शिरा खीर, तुम्हाला जे म्हणजे वाटतं ते करा. पण आजच्या अंगारक चतुर्थीला जर मोदक खूप महत्वाचे असतात, मोदकांना खूप इम्पॉर्टन्स आहे, महत्व आहे. जर मोदक करायला नाही जमलं तर एकवीस गुळाचे गोल लाडू बनवा, कारण गणेशाला गुळ पण आवडतो, मोदक पण आवडतात. गुळ खोबऱ्याचा तर नैवेद्य दाखवायचाच आहे, पण एकवीस लाडू गुळाचे बनवायचे ज्यांना मोदक करायला नाही जमणार त्यांना. मला पण आता ऑपरेशनमुळे नाही जमणार आहे तर मी एकवीस गुळाचे लाडू करून आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहे. त्यानंतर काय करायचं तुम्हाला, हा सगळा नैवेद्य दाखवून झाला की नमस्कार करून गणपती बाप्पाच्या मंत्राचे पठण करायचे आणि जप म्हणायचं. आता गणपती मंत्र आहे, गणेश स्तोत्र आहे, गणपती अथर्वशीर्ष आहे, गणपती स्तोत्र आहे, जे काय तुम्हाला येतं ते म्हणा. अथर्वशीर्ष ऍक्च्युली म्हणायचे अकरा वेळा, पण जमत नसेल तर ऐका आणि तुम्ही सोबत म्हणा. आपल्या चॅनलवरती पण आहे, आपल्या चॅनलवरच ऐका नाही तर दुसऱ्या युट्यूब चॅनलचं कुठलं पण ऐका. ग्रंथाचे श्लोकाचे पठण करा, मग गणपती बाप्पाची आरती करा. मग काय करायचंय ह्यावेळेस आहे ना, बाप्पाचे दिवसभर नामस्मरण करायचंय. आता कधी कधी काय होतं, एवढं पूजा करतो आपण, नामस्मरण करतो, तरी पण आपल्या आयुष्यात अडथळे येतात, अडचणी येतात, विविध समस्या येतात. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडेसे उपाय करायचे. तर आजच्या दिवशी आपण काय उपाय करू शकतो? कठोर मेहनत करतो आणि परिश्रम करून सुद्धा अपेक्षित फळ मिळत नसेल तर जरा सकारात्मक बदल घडण्यासाठी आपल्याला उपाय करायचे आहेत. तर संकष्ट चतुर्थी दिवशी उपाय जर केले ना तर ते शुभ फल देतात. हा आता काय तुम्हाला उपाय काय करायचे, यश आणि प्रगती हवी असेल ना तर गणपतीला अकरा दुर्वांच्या अकरा किंवा एकवीस जोड्या अर्पण करायच्या. खूप उपाय आहे, म्हणजे फलदायी आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे, शक्य नसेल तर फक्त ऐका, पण अथर्वशीर्षाचे पठण कराच.
परीक्षेमध्ये, स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना अभ्यासात यश येत नसेल तर अभ्यासात यश मिळण्यासाठी चतुर्थीचे व्रत श्रद्धेने करायला लावा, त्यांना अथर्वशीर्ष म्हणायला लावा, गणपती बाप्पाचं स्तोत्र म्हणायला लावा. आणि जर काहीच येत नसेल, ओम गण गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व सर्व कार्येषु सर्व, हे सर्व तुम्हाला म्हणायचंय. ओम गण गणपतये नमः किंवा ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा यथाशक्ती जप करायचा आहे. श्रावण महिना हा भगवान महादेवांना अर्पण केलेला महिना आहे. भगवान महादेवांचा खूप आवडता महिना आहे. यामध्ये या महिन्यातल्या संकष्ट चतुर्थीला, अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पाचे पूजन करताना शिवपूजन ही नक्की करायचं आहे. यामुळे शिव महादेव आपलं आणि गणपती बाप्पा या दोघांचेही मंगल आशीर्वाद आपल्याला लाभतात. आता गणपती पूजन करायचं म्हटलं तर आपल्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी हव्यात, पण त्यातली जर काहीच नसेल तर फक्त हळद कुंकू, अक्षता, अं, कुठली फुलं असतील ती आणि साखर आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकतो. तर आता असं मी तुम्हाला सांगते की यातल्या जर कुठल्या पण उपलब्ध असतील ना तर त्या गोष्टी पूजनासाठी घ्या. श्रीफळ आहे, हळद कुंकू आहे, गुलाल आहे, दुर्वा, जास्वंदाची फुले, शेंदूर, गणपती बाप्पाला शेंदूर आवडतो, चंदन आवडतं, रक्तचंदन, कापूर, अष्टगंध, अक्षता, उदबत्ती, धूप, समई, निरांजन, फुले, फळे आणि नैवेद्य इत्यादी सगळ्या गोष्टींचा समावेश करावा. आणि ह्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्या घरात अवेलेबल असतात, उपलब्ध असतात. आता हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पाचं सगळं अभिषेक झाला, गणपती बाप्पाची पूजा झाली, मग काय करायचंय, श्लोक म्हणायचे गणपती बाप्पाचे. कुठले म्हणायचे? प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हिरोनी बुद्धी मजदे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. अजून एक श्लोक सांगते, श्लोक नंबर दोन. मोरया मोरया मी बाळताने, सेवा तुझी ती करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. अजून एक तिसरा श्लोक सांगते. नेत्री दोन हिरो प्रकाश पसरे, अत्यंत जे साजिरे, माथा शेंदूर पाझरे, वरी बरे दुर्वांकाचे तुरे, माझे चित्त नुरे मनोरथ पुरे, देखोनी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, या मोरयाला स्मरे. हे श्लोक जर हार्ड असतील तर नका म्हणू, ओम गण गणपते नमा सुद्धा म्हणू शकता, ते चालतं. गणपती बाप्पाला काय आहे, आपल्या गणपती बाप्पाला फक्त आपली जी आपण करतो ती सेवा, जे आपण करतो ती पूजा हीच खूप महत्वाची आहे. त्याच्यातच गणपती बाप्पा परत शिवशंकर खुश होतात. तर आजचा आपल्याला तुम्हाला सांगते, जेव्हा तुमचं म्हणजे चंद्र चंद्रोदयाची वेळ आहे, म्हणजे जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे, तर काय आहे चंद्रोदयाची वेळ? पुण्यामध्ये नऊ वाजून पंधरा मिनिटांनी चंद्रोदय आहे. तेव्हा तुम्हाला नऊ वाजून पंधरा मिनिटांनी गणपती बाप्पाची आरती करून, चंद्राला ओवाळून, त्याला जल अर्पण करून, दूध पण अर्पण करू शकता आणि गणपतीची पूजा करून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशी ही अंगारक चतुर्थी, सगळ्यांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि सगळ्यांनी आजची पूजा नीट करा. सगळ्यांनी सर सर संध्याकाळी आपल्या गणपती बाप्पाला आणि चंद्राला ओवाळून मग उपवास सोडा, व्रताचं सांग सांगता करा. चला, आपला व्हिडिओ मी इथे संपवते. माहिती जर उपयुक्त वाटली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की बटन दाबा. तेव्हा आपले जर नवनवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल, म्हणजे सर्चमध्ये तुम्हाला सर्च करत बसावं लागणार नाही. तर यामध्ये जे उपाय सांगितले, छोटे छोटे उपाय, जसे मंत्र म्हणायचा, श्लोक म्हणायचा, तर ते नक्की करा, तुम्हाला लाभ नक्की होईल. कारण अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पा आशीर्वाद देतातच. चला, आपला व्हिडिओ इथेच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि आपल्याला जर अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा, म्हणजे मग त्याचे व्हिडिओज मी नक्की घेऊन येते. चला, थांबू येते. Bye bye.